नमस्कार दर्शकांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर दर्शकांनो, आज आपण जाणून घेऊया 4 फेब्रुवारी 2024 रविवार रोजी आपल्याला सूर्यदेवाची पूजा कशा प्रकारे करायची आहे. आमच्या माता भगिनी जे पूजा ह्या दिवशी करतात, तर आपल्याला ह्या दिवशी उपाय कोणता करायचा आहे जेणेकरून आपल्या घरामध्ये सदैव सुख, शांती, धन समृद्धी आणि मान सन्मान आपल्याला प्राप्त होईल. तर दर्शकांनो, हा छोटासा उपाय केल्याने निश्चितच आपल्याला सर्व प्रकारचा मान सन्मान, धन समृद्धी, ऐश्वर्य निश्चित प्राप्त होईल. तर दर्शकांनो, सर्वप्रथम आपल्या कुंडलीमध्ये जे सूर्याची अवस्था असते त्याहून आपल्याला सूर्यदेवाचे फळ मिळत असते. जर आपल्या कुंडलीमध्ये सूर्यदेव तृतीय, षष्टम किंवा अष्टम ह्या जागी जर स्थित असतील तर त्यामुळे आपल्या मान सन्मानाला धक्का पोहोचतो आणि त्याचबरोबर आपला मान सन्मान कमी होतो आणि धन ऐश्वर्यसुद्धा आपल्याला कमी प्रमाणात भेटते. आणि ह्या उलट जर सूर्यदेवाची स्थिती प्रथम, द्वितीय, चतुर्थ, पंचम, नवम, एकादश अशा प्रकारे जर आपल्या कुंडलीमध्ये असेल तर निश्चितच आपल्याला सूर्यदेवाच्या कृपेमुळे सर्व प्रकारचे ऐश्वर्य प्राप्त होते आणि मान सन्मानसुद्धा खूप मिळतो. तर मित्रांनो, जरी आपल्या कुंडलीमध्ये सूर्यदेवाची अवस्था स्थिती खराब असेल तरी हा उपाय केल्याने निश्चितच आपल्याला सूर्यदेवाची कृपा प्राप्त होईल आणि आपल्या घरामध्ये सर्व प्रकारचे सुख आपल्याला प्राप्त होईल. तर दर्शकांनो, चला जाणून घेऊया की रविवारच्या दिवशी आपल्याला कशा प्रकारे पूजा करायची आहे. सर्वप्रथम आपण एक पितळेचे ताट आणि पितळेचा तांब्या घ्या आणि त्या पितळेच्या ताटामध्ये सर्वप्रथम आपण एक दिवा लावा आणि पितळेचा तांब्या ठेवा आणि त्या तांब्यामध्ये थोडेसे पाणी टाकून त्यामध्ये चिमूटभर हळद, पिवळ्या कन्हेरीचे एक फूल आणि सोन्याचा एक छोटा दागिना अशा प्रकारे त्या ताटामध्ये ठेवा. आणि ह्यानंतर सूर्यदेवाची यथाशक्ती पूजा करा. आणि पूजा करण्याच्या अगोदर आपण जे पितळेच्या तांब्यामध्ये पाणी घेतलेलं आहे त्या तांब्याने सूर्यदेवाला ओम भास्कराय नमः हा मंत्र म्हणून ते पाणी अर्पित करा, म्हणजे सूर्यदेवाला अर्घ्य द्या. त्यानंतर यथाशक्ती पूजा करून सूर्यदेवाला पिवळा नैवेद्य दाखवा. पिवळी खिचडी किंवा पिवळी मिठाई ह्या प्रकारचा कोणत्याही प्रकारचा आपण नैवेद्य देऊ शकता.
तर दर्शकांनो, अशा प्रकारे पूजा करून त्यानंतर ओम भास्कराय नमः याच मंत्राचा आपल्याला 108 वेळा जाप करायचा आहे. सूर्याकडे तोंड करून आपल्याला पूजा करायची उगवत्या सूर्याची आणि सूर्याकडे तोंड करून आपण रुद्राक्षाच्या माळेवर ओम भास्कराय नमः ह्या मंत्राचा 108 वेळा जाप करा. म्हणजे ह्या छोट्याशा उपायाने आपल्या सूर्यदेवाची कृपा होईल आणि आपली प्रतिष्ठा मान सन्मान वाढेल. जर कोण्या कारणाने आपली प्रतिष्ठा कमी झाली असेल, मान सन्मान कमी झाला असेल तर निश्चितच या उपायाने सूर्यदेवाची कृपा होऊन आपला मान सन्मान प्रतिष्ठा वाढेल, समाजामध्ये आपल्याला लौकिक मिळेल आणि त्याचसोबत आपल्या घरामध्ये धन ऐश्वर संपत्ती आपल्याला प्राप्त होईल. तर दर्शकांनो, अशा प्रकारे छोटा उपाय करा आणि ह्या पौष रविवारी निश्चितच सूर्यदेवाची कृपा आपण जरूर प्राप्त करा. तर दर्शकांनो, व्हिडिओ कसा आवडला कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.